राजकीय पक्षांना मिळणाऱ्या देणग्यांचा हिशेब सार्वजनिक करणं बंधनकारक असावं, कानपूर इथल्या सभेत पंतप्रधानांचं प्रतिपादन. देशातल्या काळ्या पैशाविरुद्ध छापे सुरू. पंजाबमध्ये स्वामी देवीदयाल संस्थेच्या मालकाविरुद्ध सक्त वसुली संचालनालयाच्या कारवाईत पंचेचाळीस लाख रुपये जप्त. राजकीय पक्षांना दोन हजार रुपयांवरील अधिक गुप्त पक्षनिधीच्या स्रोताबाबत माहिती देण्यासंबंधी कायद्यात दुरुस्ती करण्याची निवडणूक आयोगाची सरकारला शिफारस. विमुद्रीकरणानंतर चलनातील पंधरा लाख कोटी रुपयांहून अधिक रोकड परत घेण्याची प्रक्रिया सुरू. रोकडरहित आर्थिक व्यवहारांना चालना, वित्त राज्यमंत्री संतोष गंगवार यांचं प्रतिपादन. विमुद्रीकरणानंतर संसदेत कामकाज न झाल्याबद्दल वाया गेलेल्या अवधीदरम्यानचं वेतन परत करण्याचं बिजू जनता दलाचे खासदार वैजयंत पांडा यांचा निर्णय. भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल बावीस डिसेंबरला नवी दिल्लीत वित्त संसदीय समितीला विमुद्रीकरणाबाबत माहिती देणार. पंपोर दहशतवादी हल्ल्यात हुतात्मा झालेले सौरभ फराटे यांना लष्करी इतमामात फुरसुंगीत अंतिम निरोप. हैदराबाद बॉम्बस्फोट प्रकरणात भटकळ विरुद्ध आज शिक्षा सुनावण्यात येणार. नागपुरातील एकशे तीस एम एल डी क्षमतेच्या सांडपाणी पुनर्वापर प्रकल्पाचं मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत लोकार्पण. देशातील अशा प्रकारचा पहिलाच प्रकल्प. अमेरिकेनं कुख्यात दहशतवादी बगदादीची माहिती देणाऱ्याच्या बक्षिसात अडीच कोटी डॉलर्सपर्यंत केली वाढ. देशातल्या राष्ट्रीय आणि महामार्गावरती दोन हजार चौदामध्ये दोन लाख सदतीस हजार रस्ते अपघातात पंच्याऐंशी हजार चारशे एकसष्ट लोकांचा बळी. भारतातील रस्ते अपघातात होणाऱ्या मृत्यूंची संख्या लक्षात घेता अपघातांची जागतिक राजधानी ओळख पुसण्यासाठी वाहतूक कायद्यांचं सक्तीनं पालन आवश्यक, सर्वोच्च न्यायालयाचं मत. सीसीटीव्ही, जीपीएस आणि इतर सुविधांनी पूर्ण असलेली संपूर्ण three tier A C train Humsafar मुंबईतून धावणार, रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांची घोषणा. एका डब्याची किंमत अडीच कोटी रुपये. शहर आणि उपनगरातील फेरीवाल्यांसाठी तातडीनं धोरण करण्याचे तसंच केंद्रीय कायद्याची अंमलबजावणी करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश.
भारतात नालंदा तक्षशिलासारखी जागतिक ज्ञानकेंद्र होती असं सांगत शिक्षण परंपरेचं महत्त्व विशद करणारं संग्रहालय उभं करण्यात येणार असल्याचं मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांची घोषणा. पाकिस्तानातील चित्रपटगृहांमध्ये आजपासून पुन्हा भारतीय चित्रपट प्रदर्शित होणार. चित्रपट बंदीचा आर्थिक फटका बसल्यामुळे उचललं पाऊल. दूरदर्शनवर गाजलेल्या महाभारत या मालिकेचं आजपासून आकाशवाणीवरून प्रसारण. प्रत्येकी तीस मिनिटांचे एकशे चाळीस भाग होणार प्रसारित. महान शास्त्रज्ञ आयझॅक न्यूटन याच्या गतिविषयक तीन नियमांची माहिती देणाऱ्या पुस्तकाची प्रत लिलावात सदतीस लाख अमेरिकन डॉलरला विकली गेली. बेल्जियमचा दोन विरुद्ध एका गोलनं पराभव करत भारतानं दुसऱ्यांदा जिंकला ज्युनियर हॉकी विश्वचषक. पंधरा वर्षांनंतर घडवला इतिहास. पंतप्रधानांकडून अभिनंदन. चेन्नई क्रिकेट कसोटीत भारताची सामन्यावर मजबूत पकड, करुण नायरचं द्विशतक.